आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. केंद्र सरकारतर्फे पारित करण्यात आलेला हिट अँड रन कायदा विरोधात द बस ड्रायव्हर ग्रुपतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन. केंद्र सरकारतर्फे पारित करण्यात आलेला हिट अँड रन कायदा विरोधात द बस ड्रायव्हर ग्रुप धुळे जिल्ह्याच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आले. त्याचबरोबर केंद्र सरकारने पारित केलेल्या या कायद्याच्या संदर्भात केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देखील यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. केंद्र सरकारने हा कायदा तात्काळ रद्द करावा अशी मागणी देखील यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे मोठ्या संख्येने पदाधिकारी व सदस्य एकत्र जमल्याचे बघायला मिळाले आहे. हा कायदा रद्द करण्यासंदर्भात मागणी मान्य केली नाही तर यापुढे देखील हा संप अशाच प्रकारे सुरू ठेवणार असल्याची भूमिका द बस ड्रायव्हर ग्रुप या संघटनेच्या वतीने पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी शिवराम पाटील, निजाम शेख, योगेश्वर पाटील, समाधान पाटील, विशाल जमदाडे, भैया पाटील, पप्पू थोरात, दत्तराज पद्मर, भैया चौधरी, आनंद माळी, सिद्धार्थ विरकर, संजय कासार, चेतन जमदाडे, मलिक जावीद सिराज, संजय पाटील, दीपक पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, ड्रायव्हर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी संजय उर्फ बंडू कासार, लक्झरी बस चालक. आज या ठिकाणी आम्ही सर्व छोट्या मोठ्या गाड्यांचे जे ड्रायव्हर जमलेलो आहे, तर ते आम्ही ह्या हिशोबाने जमलेलो आहोत की हिट अँड रन जो कायदा या केंद्र सरकारने काढलेला आहे, आम्ही त्याच्या विरोधात एक कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहे आणि हा कायदा लवकरात लवकर रद्द करावा ही आमची मागणी आहे. ही आमची मागणी आहे. आणि हा जो कायदा आहे हा आमच्या ड्रायव्हर चालकांसाठी हा एकदम बेकाय बेकायदेशीर असा गणला जातो आमच्या हिशोबाने. आणि ह्या काय ह्या याच्या याच्यासाठी या आंदोलनामध्ये आमचे स्थानिक जे ड्रायव्ह बस चालक किंवा मालक हे सगळे छोट्या मोठ्या गाड्यांचे जे मालक आहेत ते आमच्या सो हां आमच्याबरोबर आहे. आणि म्हणजे एकंदरीत व त्यांनी आमचा आम्हाला अंतर्गत असा पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी आज नसले जरी ते तर त्या आम आम्हाला त्यांचा पुरेपूर हा पाठिंबा आहे.
हिट अँड रनचा जर कायदा कॅन्सल झाला नाही तर आपली
संप काय?
हा कायमस्वरूपी आमचा संप राहील आणि बेमुदत हा संप राहील.
बेमुदत संप.
जोपर्यंत कायदा मागे घेतला तोपर्यंत संप.
आणि याचे पडसाद जे ते फार भयानक होतील असं मला एक केंद्र शासनाला एक निवेदन द्यायचं आहे की लवकरात लवकर हा कायदा रद्द करावा.
रद्द करावा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.